नमस्कार सगळ्यांना, तर कसे आहात? I hope सगळेजण छानच असतील. मीही छानच आहे. पण आजकाल व्हिडिओ रोज टाकायचा मला कंटाळा यायला लागला आहे, कारण खरं सांगते का सबस्क्रायबर वाढत नाही आहेत. लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब चॅनल करत नाही आहेत, त्यामुळं मला असं मूड येत नाही आहे, थोडंसं असं डिप्रेस झाल्यासारखं वाटतं आहे. तर संध्याकाळी मला इडली करायची होती, त्यासाठीच माझी तयारी चाललेली इथं. आणि इतर कोणी मदत करो किंवा न करो, हे माझं हे पिल्लू नेहमी माझ्यासोबत असतं आणि नेहमी मी जे काय करते त्यामध्ये त्याची हेल्प मला असतेच असते. ते काम वाढवलेलं असू दे किंवा कमी केलेलं असू दे, हेल्प तो तो करणारच. त्या इडलीचं बॅटर वगैरे मी तयार करून ठेवलेलं होतं आणि आरवणी जाताना मला फरमाईश केलेली होती की मम्मी आज मला मस्तानी पाहिजे, कारण आता थंडी सुरुवात झालेली आहे थोडी थोडी, नंतर थंडी कमी होईपर्यंत उन्हाळ्यापर्यंत काय आईस्क्रीम वगैरे मिळत नाही. आणि त्यामुळं आज सांगितलं होतं मला आज मस्तानी पाहिजे, तू आईस्क्रीम टाक किंवा नको टाकू पण मस्तानी पाहिजे. त्याचीच तयारी करत होते मी. अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं, ते उकळून थंड करून ठेवलेलं होतं मी आधीच. आणि व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली होती, ती थोड्याशा दुधामध्ये मिक्स करून ते एकत्र शिजवून घ्यायचं होतं. शिजवताना की नाही एकसारखं हात हलवत राहायला पाहिजे, कारण खाली तळाला चिकटते लगेच कस्टर्ड पावडर आणि जळाले की नाही त्याचा वास थोडासा त्यामध्ये मिक्स होतो, त्यामुळे एकसारखं हलवत राहायला पाहिजे, जरासुद्धा दुर्लक्ष होऊन चालत नाही याला. यामध्येच मी स्ट्रॉबेरीचा सॉस होता ना माझ्याकडे, तो मिक्स करणार होते. बघूया तर म्हणलं फ्लेवर कसा येतो. नेहमी तर करतोच आपण व्हॅनिला फ्लेवरची किंवा चॉकलेट फ्लेवरची, यावेळेस जरासं थोडंसं स्ट्रॉबेरी मिक्स करून बघूया म्हणलं, पण ते काही झालेलं नाही मिक्स त्यामध्ये तर, आणि फ्लेवर पण त्याचा आलेलं नाही, ते राहिलं व्हॅनिला फ्लेवरच राहिलेला होता. आणखी एक सांगायचं राहिलं, व्हिडिओ बघतात लोकं पण सबस्क्राईब करत नाहीत आणि त्यामुळं थोडंसं डिप्रेस होतं माणसाला. असं करू नका, तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडले तर लाईक करा आणि सबस्क्राईबही करा, म्हणजे थोडंसं मलाही एनकरेज होतं हो थोडंसं व्हिडिओ बनवायसाठी. आता दुपारच्या वेळी थोडं गरम होतं आहे, पण सकाळच्या पहाटेच्या वेळेस थंडी जरा जरा पडते आणि अशा थंडीमध्ये ना बरेच जण काय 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 ठरवतात की बाबा मी मॉर्निंग वॉकला जाणार वगैरे, त्याचा श्री गणेशा तर करतात पण कंटिन्युअस ते राहत नाही. मीही स्वतः तेच झालेलं होतं माझं, मी जात होते सुरुवातीला, थोडे दिवस गेले नंतर ते कंटाळा यायला लागला, कारण जशी जशी थंडी वाढेल ना तशी आणखी झोपू वाटतं पहाटेचं. रात्री झोपताना तर अलार्म लावलेला असतो पहाटे 5चा, नंतर आणखी 6, तो 6वर येतो, 6चा 7वर येतो, असं होतं. माझ्यासारखं असं कुणाकुणाचं होतं त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत माझी इथे मस्तानी वगैरे झालेली होती शिजवून ते बॅटर, आणि आरुषचं काय चाललेलं बघत होते, मग तो दिला होता त्याला हातात थोडा वेळ मोबाईल. किती नाही म्हणलं तर घरामध्ये मी एकटी असल्यामुळं थोडा का होईना त्याच्या हातात मला मोबाईल द्यावाच लागतो. त्याचंही झोपून वगैरे झालं, आरुषलाही झोपवलेलं होतं आणि माझं ब्लाऊज कटिंग ते झालेलं होतं.
आता ही ब्लाऊज कटिंग वगैरे करेपर्यंत 5 वाजतातच मला दुपारच्या वेळी आरव येण्याची वेळ झालेली होती आणि माझं बॅटर पण चेक करायचं होतं मला. ते थंड झालं की नाही असं घट्ट होतं, त्यामध्ये आपण पाहिजे तसं दूध घालून थोडंसं पातळ वगैरे कन्सिस्टन्सी करू शकतो त्याची. तर मला थोडंसं पातळ केलेलं होतं मी दूध घालून आणि ते मिक्सरला फिरवायचं होतं. मिक्सरला फिरवून घेतलं की छान असं क्रीमी टेक्स्चर येतं त्याचं, म्हणून मी ते मिक्सरला पण फिरवायचं. आणि ते फिरवताना मी थोडंसं स्ट्रॉबेरी फ्लेवर आणखीन घातलेला होता, पण त्याचा काही उपयोग झालेला नाही. तर मस्तानी मी ग्लासामध्ये ओतून घेतली, थोडेसे ड्रायफ्रूट कट करून घेतलेले होते ते टाकले. आणि ही टुटी फ्रुटी, चेरी किंवा टुटी फ्रुटी मला काय एक्झॅक्ट म्हणतात ते माहीत नाही, मी आपली टुटी फ्रुटी म्हणते, ते बनवले नव्हतं, सॉरी, विकत आणलेलं होतं, ते त्यामध्ये टाकून दिलं. आणि आईस्क्रीम काय मला जाणं झालं नाही, गावात जाऊन घेऊन यायला जमलं नाही, त्यामुळं आईस्क्रीमही नाही टाकलेलं त्यामध्ये. तसंच त्यांनी दोघांनी एन्जॉय केलं, ते मस्तानी एन्जॉय करून दोघंजण बाहेर खेळत होते. मी थोडंसं असं बाळाला माझ्या खेळायला सोडते, मातीतही खेळायला सोडते, कारण मातीशी संपर्क झाला पाहिजे मुलांचा. अगदीच नाजूक साजूक करून पण चालत नाही, कारण मग थोडंसं जरी इकडे तिकडे गेलं की ते लगेच आजारी वगैरे पडणार. मी भले त्याला मातीत खेळून झाला ना, त्याला मी आतमध्ये घेतला की त्याला स्वच्छ धुवून काढते, पण तो मातीत खेळू देते मी. तर ठीक आहे, असा होता आजचा दिवस. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.